नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या तुमच्या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजचे सर्वच प्रश्न एक्झाम ओरिएंटेड आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, पहिल्या गोलमेज परिषदेचा कालावधी कोणता आहे, काय आहे? तर सांगा मित्रांनो, पहिल्या गोलमेज परिषदेचा कालावधी हा बारा नोव्हेंबर एकोणीसशे तीस ते एकोणावीस जानेवारी एकोणीसशे एकतीस आहे. लक्षात ठेवा, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. चला पुढचा प्रश्न, दूरसंचार क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर डॉक्टर सॅम पित्रोदा यांना म्हटलं जातं दूरसंचार क्रांतीचे जनक. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. कोणत्या लढाईला ब्रिटिश सत्तेचा पाया घालणारी लढाई म्हणतात? तर प्लासीची लढाई. तर या लढाईला म्हटलं जातं ब्रिटिश सत्तेचा पाया घालणारी लढाई. कधी झाली होती प्लासीची लढाई? तर सतराशे सत्तावन्न, लक्षात ठेवा. होमरूल लीग संघटनेचे सचिव कोण होते? तर जॉर्ज अरुंडेल हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग हत्याकांडानंतर कोणी राव बहादूर ही पदवी परत केली? तर राव बहादूर सांगितलेलं आहे मित्रांनो इथे, तर ही पदवी कोणी परत केलेली आहे? तर जमनलाल बजाज यांनी ही पदवी परत केली. आणि मला सांगा की सर ही पदवी कोणी परत केलेली आहे जालियनवाला बाग हत्याकांडानंतर? याचे आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. खिलाफत कमिटीची स्थापना कोणी केली? तर शौकत अली आणि मोहम्मद अली यांनी केलेली आहे खिलाफत कमिटीची स्थापना. पुढचा प्रश्न पहा, शेर ए कमिशनर हे टोपण नाव कोणाचे आहे? तर शेख मोहम्मद अब्दुल्ला यांचे हे टोपण नाव आहे. हितवाद या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर भारतीय स्वातंत्र्य सैनिक गोपाळकृष्ण गोखले हे आहेत प्रसिद्ध हितवादक या वृत्तपत्राचे संपादक. चला पुढचा प्रश्न, पाणी पंचायतीचे जनक कुणाला म्हटले जाते? तर विलासराव साळुंके यांना म्हटलं जातं पाणी पंचायतीचे जनक. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली आहे? तर सोळाशेला झाली आहे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. महालवारी पद्धतीचा जनक कोणाला म्हटले जाते? तर होल्ट मॅकेन्झी यांना म्हटलं जातं महालवारी पद्धतीचा जनक. प्लासीची लढाई कोणत्या साली झाली? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नला झाली आहे प्लासीची लढाई. पुढचा प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त कोणत्या दलित नेत्याला भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले? तर कोणाला मिळाले आहे? तर बाबू जगजीवन राम यांना मिळाले स्थान.
भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधीजी कोणत्या राज्यात होते? तर पश्चिम बंगालमध्ये होते ते. Next question, East India Company यांची ब्रिटिश पार्लमेंटने भारतातील व्यापारी मक्तेदारी कोणत्या कायद्याने संपुष्टात आणली? तर कोणता कायदा आहे तो? तर रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा आहे, लक्षात ठेवा. आणि हा कायदा कधीचा आहे हे तुम्हाला कमेंट करायचं आहे मित्रांनो. पाहूयात किती विद्यार्थी करेक्ट आन्सर देतात, त्याने लक्षात येईल की अभ्यास कितपत होतोय. भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ कोणत्या राज्यात उघडण्यात आले? तर आंध्र प्रदेश या राज्यात उघडण्यात आले भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ. पुढचा प्रश्न, देशात एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मागासवर्गीयांसाठी पहिला आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? तर हा आयोग काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? तर लॉर्ड मेकॉले यांनी घातलेला आहे आपल्या भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया. पुढचा प्रश्न, बंगालच्या फाळणीची मूल कल्पना कोणाची होती? तर विल्यम वॉर्ड यांची कल्पना आहे ही. सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर सर सय्यद अहमद खान यांनी केली आहे. पुढचा प्रश्न, मानव धर्म सभा कोणी स्थापन केली? तर मानव धर्म या सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंचाराम यांनी केली आहे. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना कोणी केली? तर विल्यम जोन्स यांनी केलेली आहे. मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक कोण होते? तर हमीद दलवाई हे आहेत मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत? व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? तर भिवडी या गावामध्ये झाला आहे उमाजी नाईक यांचा जन्म. पुढचा प्रश्न, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेत रचना केल्या आहेत? तर त्यांनी अहिराणी या भाषेमध्ये रचना केल्या आहेत बहिणाबाई चौधरी यांनी. पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा जिल्ह्यामध्ये आहे पवनार आश्रम. नेक्स्ट क्वेश्चन, कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना कोणाच्या प्रयत्नांनी झाली? तर माधवराव बागल आणि रणप्पा कुंभार यांच्या प्रयत्नांनी कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना झाली आहे.
विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मशनरी यांच्यातील वाद कोणत्या पुस्तकात आढळतो? तर त्या पुस्तकाचे नाव काय आहे? तर नाव आहे समुद्रकिनारीचा वादविवाद, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, देवदासी प्रथेला प्रतिबंध करण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबरोबर कोणी कार्य केले? तर त्यांच्याबरोबर शिवराम जानवा कांबळे हे होते. सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक कोण होते? तर नारायणराव कडलक हे होते सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक. पुढचा प्रश्न पहा, स्वातंत्र्योत्तर मुंबईतून प्रथम प्रकाशित होणारे नवीन मराठी दैनिक कोणते आहे? तर लोकसत्ता आहे, लक्षात ठेवा. परमहंस सभेच्या अहमदनगर शाखेचे सभासद कोण होते? तर कासमभाई महामदजी ढालवानी हे होते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, बाबा आमटे यांचे पूर्ण नाव कोणते? तर काय आहे त्यांचे पूर्ण नाव? तर मुरलीधर देवीदास आमटे हे त्यांचे पूर्ण नाव आहे. कोणत्या सामाजिक कार्यकर्त्याला हिंदू लेडी या नावाने ओळखले जाते? तर डॉक्टर रखमाबाई यांना ओळखतात हिंदू लेडी या नावाने. चला पुढचा प्रश्न पहा, भांडवलशाही युगाचा अग्रदूत म्हणून ओळखले जाणारे आणि महाराष्ट्रात आर्थिक राष्ट्रवादाचा पाया घालणारे महाराष्ट्रातील विचारवंत कोण आहेत? तर पहा, रामकृष्ण विश्वनाथ हे आहेत. त्यांनाच आपण भांडवलशाही युगाचा अग्रदूत म्हणून सुद्धा ओळखतो. महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर कोणाला म्हणतात? तर विष्णुशास्त्री पंडित यांना म्हटलं जातं महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर. चला पुढचा प्रश्न, गाडगे बाबांना खराट्याचा बादशहा कोणी म्हटले? तर आचार्य अत्रे यांनी म्हटले आहे. रिडल्स इन हिंदुइझम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. लक्षात ठेवा, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे. तर पहा मित्रांनो, हे आजचे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.